देशाच्या प्रगतीत प्राप्तिकर विभागाचं मोठं योगदान आहे. कर नसेल तर नियमन शक्य नाही आणि नियमन नसेल तर विकास असंभव आहे, असं प्रतिपादन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केलं. प्राप्तिकर विभागाच्या 166व्या स्थापना दिनानिमित्त मुंबईतल्या कौटिल्य भवन इथं आयोजित समारंभात राज्यपाल बोलत होते. वर्ष 1961च्या कायद्यातून चालत आलेली ही करप्रणाली आता कालबाह्य झाली आहे. 5 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था गाठण्यासाठी कर प्रशासनानं बदल स्वीकारले पाहिजेत, असं मत त्यांनी व्यक्त केलं. नेहमी करदात्यांच्या चुका शोधण्यापेक्षा करदात्यांशी मैत्रीपूर्ण वागणूक ठेवणं, अधिकाधिक लोकांना करप्रणालीच्या कक्षेत आणण्यासाठी सनदी लेखापालांच्या संमेलनाचं आयोजन करणं तसंच कर भरण्याची प्रक्रिया अधिक सुलभ करण्याचं आवाहन त्यांनी प्राप्तिकर विभागाला केलं. कृषी उत्पन्नावरील करसवलतीचा गैरवापर होत असल्याकडे राज्यपालांनी लक्ष वेधलं. यासाठी पारदर्शक आणि तर्कशुद्ध निकषांची गरज असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमाला प्राप्तिकर अपील लवादाचे उपाध्यक्ष शक्तिजित डे, प्रधान मुख्य प्राप्तिकर आयुक्त मालती श्रीधरन, विविध कंपन्यांचे वरिष्ठ प्रतिनिधी, प्राप्तिकर विभागातील वरिष्ठ अधिकारी, सेवानिवृत्त अधिकारी तसंच पुरस्कारप्राप्त क्रीडापटू उपस्थित होते.